प्रेमाचे अनेक किस्से, चांगल्या वाईट गोष्टी दैनंदिन जीवनामध्ये आपण बघत अनुभवत असतो. मात्र खरं प्रेम म्हणजे काय याचं पारदर्शक उदाहरण म्हणजे Wardha येथील वाकडे दाम्पत्य. दिलीप वाकडे आणि जयश्री वाकडे एकोणवीसशे शहाऐंशीमध्ये यांचं लग्न झालं. संसार अगदी सुखाचा सुरू होता. मात्र दोन हजार तीनमध्ये एक दुर्दैवी वळण आलं आणि त्यातच पती पत्नीच्या प्रेमाचा पारदर्शक परिचय झाला. दिलीप हे न्यायालयामध्ये स्टेनो म्हणून कार्यरत होते. दरम्यान दोन हजार तीनमध्ये दिलीप यांचा एक अपघात झाला. या अपघातामुळे दिलीप यांच्या दोन्हीही किडनी निकामी झाल्या. नाईलाजाने दोन हजार सातमध्ये दिलीप यांचे पुणे येथे ऑपरेशन झाले. जयश्री व दिलीप यांचे रक्तगट सारखे असल्याने जयश्रीने आपला संसार वाचविण्यासाठी आपल्या पतीला किडनी देण्याचं ठरविलं आणि त्यामुळेच त्यांचा संसार अजूनही फुललेला आहे. लग्नाआधी जयश्री यांचं दहावीपर्यंत शिक्षण झालं. पुढे पती दिलीप यांनी पत्नीला लग्नानंतर बारावी आणि नंतर बी एला सुद्धा ॲडमिशन करून देऊन शिक्षणामध्ये सहकार्य केलं. घरकामातही दिलीप यांचं जयश्री यांना सहखुशीने सहकार्य असायचं. त्यांच्यातला प्रेमाचा धागा अधिक घट्ट झाला म्हणून त्यांच्यासाठी रोजच व्हॅलेंटाईन डे असतो असेही ते म्हणतात. जयश्री आणि दिलीप यांनी त्यांच्या आयुष्यात आलेल्या या वळणानंतर योगा सुरू केला आणि ते योगाचे महत्त्व इतरांना सांगत असतात. आज दोघांनाही योगा मार्गदर्शक म्हणूनही ओळख आहे. संसारवेल आणखी फुलविण्यासाठी किडनी देण्याचा धाडसी निर्णय घेतल्यामुळे दोघांचाही सामाजिक संस्थांकडून अनेकदा सत्कार करण्यात आला. त्यामुळे प्रेम दिवस हा निव्वळ एक दिवस साजरा करण्यापेक्षा सुखदुःखामध्ये आयुष्यभर साथ देत व्यक्तीला जपणे म्हणजेच प्रेम स्वीकारणे गरजेचे आहे आणि आजची तरुण पिढी या कहाणीचा आदर्श घेतील अशीच अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.
आणि तिच्यामुळेच आज मी जिवंत आहे. कारण की माझ्यासोबत जे चार पाच लोकांचे ऑपरेशन झाले होते त्यावेळेला ते दोन चार चार साडेचार वर्षामध्ये ते स्वर्गवासी झाले. पण परिवाराची आणि पत्नीची आणि नातेवाईकाची सगळी साथ असल्यामुळे अजून जिवंत आहे. आणि माझं लग्न पाच जून
शहाऐंशीला
एकोणीसशे शहाऐंशीला झालं आणि <clears throat> तिथून खूप सुरळीत चाललं असताना दोन हजार तीनमध्ये
दोन हजार तीनमध्ये ॲक्सिडेंट झाला.
ॲक्सिडेंट झाला आणि तिथून मग थोडं माझ्या तर किडनीवर इफेक्ट झाला आणि दोन हजार सहामध्ये मग ते सिम्पटम्स दिसले आणि लक्षात आलं आणि दोन हजार सातमध्ये माझं ऑपरेशन झालं.
ऑपरेशन तर
तर एक वर्ष एवढं अड खूप याच्यात काढलं आम्ही संघर्षामध्ये, सहा ते सातपर्यंत ऑपरेशन होतपर्यंत.
आणि मग तिथून जसं मग सावरत गेलो हळूहळू आणि मला दरवर्षी ॲडमिट व्हावं लागत होतं, दरवर्षी इन्फेक्शन होत होतं की ते किडनी अदर बर्डमधली होती ना, हेरिडिटीमध्ये नव्हती ती, आईवडील बहीण भावापैकी नसल्यामुळे त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं का हे सूट होणार नाही, झाली तरी हिचं लाईफ सात ते आठ वर्ष राहील, कारण की ती जर आईवडील बहीण भावापैकी असती तर तिचं लाईफ पंधरा वर्षे आहे, परंतु पत्नीची असल्यामुळे सात वर्ष ते आठ वर्ष तुम्ही एन्जॉय करू शकता.
होतेच, तुम्ही काही काळजी करू नका. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला, आम्ही पुण्याला गेलो, चौकशी केली कुठले डॉक्टर वगैरे असं तसं. तर तिकडे ते रॉय डॉक्टर होते, त्यांनी सांगितलं की सक्सेस होऊ शकते आम्ही, आणि माझंही ओ पॉझिटिव्ह यांचंही ओ पॉझिटिव्ह असल्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आला. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही नातेवाईक असल्यासारखीच तुमची किडनी जुळलेली आहे, जुळली म्हणजे रिपोर्ट काढल्यानंतर. तर त्यानंतर मग अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी आमचं ऑपरेशन झालं. त्यावेळेस आम्हाला माझ्या बहिणी, भाऊ यांचे नातेवाईक सगळ्यांनी मदत केली आणि ते ऑपरेशन पार पडलं, चांगल्या पद्धतीने चांगलं झालं. दोन महिन्यानंतर आम्ही गावाला आलो, तिथेच दोन महिने होते झा राहिलो. तर त्यानंतर यांना इन्फेक्शन झालं. त्यावेळेस तर एवढी तब तब्येत ढासळली होती की आम्हाला यांची शाश्वती नव्हती. पण त्यावेळेस आम्ही दोघंच तिथे राहिलो. डॉक्टरांनी सांगितलं तीन महिने तुम्ही पुन्हा पुण्यालाच राहा, आपण प्रयत्न करू. त्यांनी मग खूप प्रयत्न केले छातीचे डॉक्टरांनी, आणि त्यावेळेस तर खूप खराब तब्येत होती, म्हणजे असं वाटत नव्हतं आम्हाला की हे जगेल वगैरे. अशा पद्धतीने मग त्यांनी खूप प्रयत्न केले आणि जवळजवळ अडीच महिने वगैरे यांच्या पोटात अन्नच नव्हतं. अशा पद्धतीत तेव्हा ते दिवस होते आमच्यावर, पण आम्ही तेव्हाही घाबरलो नाही किंवा आम्ही हिंमत सोडलेली नाही. तशी यांनी सोडली होती. हे म्हणायचे की मला मी आता मरणार वगैरे, मी आता काही जिवंत राहणार, पण मी यांच्याजवळ तीन तीन तास बसून यांना सांगायची.